Guys, welcome to my YouTube channel. मी आहे आरोही, हा माझा भाऊ साई आणि हा माझा भाऊ समर्थ. तर आज आम्ही खेळणार आहोत चेस आणि मी तुम्हाला चेसमध्ये सांगणार आहे फायदे आणि चेस कसा खेळला जातो हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वप्रथम चेसमध्ये असतात दोन टीम्स, एक ब्लॅक असती, हे बघा माझी ब्लॅक आहे आणि माझ्या भावाची व्हाईट आहे. ह्या दोन अशा टीम्स असतात. तर आता मी मांडायचं पण तुम्हाला शिकवत आहे. तर सर्वात अशा कोपऱ्याला दोन हत्ती असतात आपल्याकडे, ते असे दोन कोण्याला दोन मांडले की आपल्याला आहे ना राजाला हे निसहाय्य होतं आणि आपल्याला मारायला हे सर्वात सोपं साधन आहे आपल्याकडे हत्ती. आणि ह्याचा वापर असा होतो, सरळ आणि आडवा असा ह्याचा वापर होतो या चेसचा. त्यानंतर आहे घोडा. हा घोडा दोन असतात हत्तीच्या शेजारी. तर हे घोडे कसे चालतात मी सांगते तुम्हाला. 1 2 2.5 अशी पावलं चालतात, म्हणजेच 1 2 2.5 किंवा 1 2 2.5 किंवा 1 2 2.5. आपल्याला जे प्रकारे मूड करायचं आहे त्याला तशा प्रकारे करू शकतो, फक्त पण अडीच पावलानेच. त्यानंतर आहे उंट. हे उंट आणि वजीर सेम असतात, त्यामुळे आपल्याला कन्फ्युजन होतं. जे दोन सेम हाईटचे असतात ते म्हणजे उंट, आणि जे ह्यांच्याहून 1 इंच जरी मोठे असतात तो म्हणजे वजीर म्हणजेच क्वीन. घोड्याच्या शेजारी आहे उंट. एक उंट व्हाईट स्क्वेअरमध्ये असतो आणि एक ब्लॅक. ब्लॅक स्क्वेअरमधला उंट असा किंवा असा चालतो, म्हणजे ब्लॅक ह्याच्यामध्ये म्हणूनच चालतो हा, असा किंवा असा. आलं लक्षात? त्यानंतर हा व्हाईट मधलाही ब्लॅक मधला कसा ब्लॅकमध्ये चालतो तसा व्हाईटही व्हाईटमध्येच चालतो. त्यानंतर असतो हा राजा. या राजाचं राजा आहे ना फक्त एकच पाऊल चालू शकतो, तो कुठे जाऊ शकतो, उलटे पुढे मागे, आपण एकच पाऊल चालू शकतो. आणि राजा कसा असतो मी सांगते. जेव्हा व्हाईट आणि ब्लॅक, व्हाईट जेव्हा राजा असतो तेव्हा तो ब्लॅक स्क्वेअरमध्ये येतो आणि जेव्हा ब्लॅक असतो तेव्हा व्हाईट स्क्वेअरमध्ये असतो. आणि चेस खेळताना एक लक्षात ठेवायचं आहे आपल्याला की राजा कधी आपले सगळे सैन्य मरल्यानंतर राजा कधीच समोर येऊ द्यायचा नाही, पण लवकरात लवकर चेकमेट करायचं बघायचं. कारण जर राजाने राजाला समोर आणलं तर राजा मरू शकतो, त्यामुळे कधीच राजाला राजा समोर आणायचा नाही. आणि त्यानंतर आहे आपली क्वीन म्हणजेच वजीर. हे वजीर कुठे कसंही चालतं, उंटासारखं चालतं, घोड्यासारखं चालतं, हत्तीसारखं चालतं, कसंही चालतं. त्यामुळे ही राजा आणि क्वीन राजापेक्षाही जास्त पॉवरफुल क्वीन असते, कारण ती राजा ही एकच पाऊल चालते, पण क्वीन कशीही अनलिमिटेड हे चालते स्क्वेअर. त्यानंतर आहेत आपल्याकडं त्या प्यादा म्हणजे सैन्य, राजाचे सैन्य हे 8 असतात, ते सर्वांच्या समोर येतात. आणि एक सांगू म्हणजे तुम्हाला की जे आपले मागचे मेन सैन्य आहेत ते मागेही येऊ शकतात, पुढेही जाऊ शकतात, पण जे आपले सैन्य आहे ते फक्त पुढेच जाते, मागे कधीच येत नाही. तर आणि आपली जेव्हा एखादी प्यादा आपला शत्रूच्या नाही का म्हणजे इथे जर गेला आपला तर आहे ना आपलं जे एखादं म्हणजे आपलं जे मारलेलं गेलं आहे सैन्य त्यापैकी आपण ह्याला ह्याच्याऐवजी दुसरं घेऊ शकतो. त्यामुळे पूर्ण कॉन्सन्ट्रेट करायचं आहे की आपल्याला शेवटपर्यंत आलं पाहिजे. तर चला तर आता आपण खेळायला सुरुवात करूया. आणि ह्याचे फायदे असे आहेत की ह्याने आपलं कॉन्सन्ट्रेट वाढते, एकता येते आपल्यात आणि आपल्याला विचार करण्याची क्षमताही वाढते. त्यामुळे बुद्धिबळ म्हणजे चेस खेळणे खूप आवश्यक आहे, त्यांनी आपली एकाग्रता वाढते. चला तर आपण चेस खेळायला सुरुवात करूया. आणि लक्षात ठेवायचं आहे आपल्याला, जेव्हा चेस खेळताना पहिला डाव म्हणजे राजाच्या समोरची प्यादा किंवा वजीरच्या समोरचा प्यादा घ्यायचा. आणि प्यादा पहिल्या डाव पहिल्या जेव्हा आपण पहिली चाल चालतो तेव्हा प्यादा 2 पावले चालतात, त्यानंतर एकच. तर चला तर मी खेळत आहे पहिल्यांदी. माझ्या भावाने वजीरच्या समोरची प्यादा दिलेली आहे आणि मी राजाच्या समोरची, त्यानंतर मी देईल हत्तीच्या समोरची. जर तुम्हाला असेच माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.